शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मिरची लागवड करायची, काही शेतकऱ्यांनी मिरची लागवड केली असेल पण मिरची पिकाचं तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं असल्यास शक्यतो आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात या तिन्ही ऋतू हंगामामध्ये मिरचीची लागवड करतो, पण मिरची पिकावरील येणारी मुख्य समस्या म्हणजे मिरचीला येणारा डेंजर कोकड्या बोकड्या रोग हा येतो तरी कसा, त्याच्यानंतर मिरची पिकावर येणारा ब्लॅक थ्रिप्स हा येतो तरी कसा, यावर निवारण कशा पद्धतीने मिळवायचे. तर लक्षात घ्या, मिरचीची आपण लागवड केल्यापासून काढणीपर्यंत मिरचीला आपल्याला रसशोषक किडी, पांढरी माशी आणि थ्रिप्स प्लस ब्लॅक थ्रिप्स हा आढळून येतो. हा एकदा का जर तुमच्या मिरचीवर आला शंभर टक्के तुम्ही मिरची पिकात फेल होता. पण या व्हिडिओमध्ये आपण यावर कशा पद्धतीने नियोजन मिळवायचे, कोणत्या फवारण्या असतील, कोणती जुगाड असतील, कशा पद्धतीने नियोजन करायचे, जेणेकरून या तिन्ही हंगामामध्ये जो जो शेतकरी बांधव मिरचीची लागवड करेल हा शेतकरी शंभर टक्के सक्सेसफुल होईल. मग ही माहिती आहे तरी काय, या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर टोटल दोन लाख दहा हजार शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. इथून मागे आपण ज्या व्हिडिओ बनवल्या शंभर टक्के शेतकऱ्यांचा फायदा झाला, पण मिरची पिकाच्या ज्या आपण व्हिडिओ बनवलेला तर टोटल साडेसहाशे व्हिडिओ या आपल्या मिरची पिकाच्या या चॅनलवर आहेत आणि मिरची लागवडपासून काढणीपर्यंत संपूर्ण वेळापत्रक शेड्यूल्डच आपण बनवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण लक्षात घेऊया मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो कसा. तर लक्षात घ्या काय होतं, मिरचीला थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी यांचा अटॅक जास्त प्रमाणे होतो. कसा, मिरचीची पानं वरच्या बाजून चावली जातात, खालच्याही बाजून चावली जातात. परिणामी या पानांमधील अन्नद्रव्य ओढल्यामुळं तुमच्या मिरचीची पानं सुकलेली, त्याचबरोबर आकसलेली दिसतात. घोगड्या, बोकड्या, कोकड्या अशा प्रकारचे जे रोग आहे, नाना प्रकारची नाव प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक ठिकाणी घेतली जातात. तर हा रोग डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो. त्याच्यानंतर मिरचीच्या फुलांमध्ये जो ब्लॅक थ्रिप्स येतो, यामुळे काय होतं की तुमच्या उत्पादनामध्ये घट दिसून येते. मग यावर ज्या प्रभावी फवारण्या किंवा काही जुगाड, काही नियोजन करायचे, तर त्यातलं पहिलं महत्वाचं जुगाड, आपल्याला मिरचीची लागवड केल्यानंतर मग तुम्ही उन्हाळ्यामध्ये मिरची लागवड करत असाल किंवा पावसाळ्यात करत असाल किंवा हिवाळ्यात करत असाल तर या तिन्ही ऋतू हंगामामध्ये मिरचीला आपल्याला स्प्रिंकलर टाकायचे. स्प्रिंकलर टाकल्यामुळे जबरदस्त फायदे होणार, पण पावसाळ्यात याची गरज पडणार नाही, पण शक्यतो टाकून ठेवा, कधी ऊन पडते. आता लक्षात घ्या, हे स्प्रिंकलर का टाकायचे, एक प्रकारचा गारवा तयार होणार आहे आणि स्प्रिंकलरमुळे तुमचं मिरचीचं झाड धुवून जाणार आहे. एक प्रकारची संपूर्ण रोगराई ही कव्हर होऊन जाणार, म्हणजे नष्ट होऊन जाणार आहे आणि त्यामुळे देखील मिरचीचं उत्पादन तुम्हाला वाढलेलं दिसून येणार. त्याच्यानंतर मिरची लागवड केल्यापासून मिरची काढणीपर्यंत आपल्याला दर पंधरा दिवसातून एकदा नीम ऑइल आणि रोगार याची फवारणी करायची आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, साध्यातलं साधं पण जबरदस्त जुगाड आणि फवारणी आपण म्हणू शकतो. लक्षात घ्या, जास्तही प्रमाण याचं नाही घ्यायचं नाही. प्रति पंपासाठी आपल्याला सात ते दहा मिली नीम ऑइल, रोगार दहा मिली याप्रमाणे घ्यायचंय आणि याची फवारणी करायची आपल्याला मिरची लागवडपासून काढणीपर्यंत. आता सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, मिरचीचं तुम्हाला भरघोस उत्पादन काढायचंय, थ्रिप्स, पांढरी माशी, रसशोषक किडी, डेंजर कोकड्या बोकड्या रोगावर नियंत्रण मिळवायचंय, तर महत्वाचं एक जुगाड सांगतोय. तर हे म्हणजे आपण आपला जो काही मिरचीचा प्लॉट आहे तर शक्य झाल्यास चारही बाजूनी नेट लावायचे. तुम्हाला नेट उपलब्ध होत नसेल तर काही हरकत नाहीये, पण दुसरं एक महत्वाचं जुगाड म्हणजे तुम्हाला तुमच्या मिरची प्लॉटमध्ये जवळपास शंभर ते दोनशे झेंडूची झाडं लावणं गरजेचं आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही आधीमध्ये कुठेही लावा, चारही बाजूनी कुंपण जरी करत असाल झेंडूच्या झाडांचं तर नंबर एक तुम्हाला मिरचीचं उत्पादन वाढलेलं दिसून येणार आहे. आता या झेंडूची आपण लागवड किंवा रोपांची लागवड केल्यानंतर ती ही कमी स्वरूपात म्हणजे शंभर ते दोनशे झाडांची लागवड केल्यावर काय होणार आहे, रसशोषक किडी, पांढरी माशी यांच्यावर शंभर टक्के नियंत्रण मिळणार, कारण यांचा ओढा या फुलांवर जास्त असणार आणि एकंदरीतच तुमच्या मिरचीचं उत्पादन वाढण्यास जास्त प्रमाणे मदत झालेलं तुम्हाला दिसून येणार. त्याच्यानंतर मिरचीचं अजून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचे, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी, ब्लॅक थ्रिप्स यावर नियंत्रण मिळवायचे, डेंजर कोकड्या बोकड्या रोग येऊनच द्यायचा नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला तीन महत्वाचे स्टिकर सापळे आपल्याला मिरची पिकात लावायचे. पहिला म्हणजे आपल्याला सफेद जर स्टिकर आहे तर हा लावायचा आहे. सफेद स्टिकर काय काम करतो तर हा ब्लॅक थ्रिप्सवर काम करतो. दुसरा म्हणजे आपल्याला पिवळा स्टिकर आहे तर याचा वापर करायचा आहे, पिवळा स्टिकर. आणि तिसरा म्हणजे आपल्याला निळा स्टिकर. पिवळा आणि निळा ज्या रसशोषक किडी, पांढरी माशी, नागाळी, इतरही ज्या उंटाळी किंवा इतर काही ज्या थ्रिप्स असतील याच्यावर अटॅक होणार, ह्या याला या सर्व ट्रॅपला ह्या आकर्षित होतात आणि ह्या याच्यावर जाऊन चिकटतात आणि एकंदरीतच भरघोस असं तुम्हाला मिरचीचं उत्पादन झालेलं दिसतं. आता हे ट्रॅप मी तुम्हाला सांगितले पिवळे, निळे आणि सफेद, तर हे किती लावायचे? प्रति एकरासाठी आपल्याला वीस वीस ट्रॅप किंवा तीस तीस जरी लावले किंवा शंभरही ट्रॅप लावले तुम्ही झिगझॅग पद्धतीने उलटे पालटे इकडचे तिकडचे लावले, निश्चित स्वरूपात तुम्ही मिरची पिकामध्ये सक्सेसफुल होणार आहात. आणि या ट्रॅपची किंमत अगदी कमी स्वरूपात आहे, जेवढे जास्त लावशाल तेवढा तुम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळं मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढण्यासाठी हाही महत्वाचा जुगाड पर्याय नक्कीच याचा वापर करा. नंतर मिरचीचं अजून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं तुम्हाला, तर त्याच्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करता येईल? पाण्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने करायचे. हो शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही मिरचीचं पाणी व्यवस्थापन योग्य पद्धतीने करत असाल, नंबर एक तुम्हाला मिरचीमध्ये उत्पादन दिसणार आहे. आता लक्षात घ्या, काही शेतकरी जे ड्रिपवर पा-, पाणी देतात मिरचीला, तर आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये थोडंसं कमी पाणी द्यायचं, म्हणजे लागवड केल्यानंतर डायरेक्ट तिसऱ्या दिवशी पाणी द्यायचे आणि तिथून पुढे आपल्याला दर दिवसाने पंधरा पंधरा मिनिटं पाणी देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमचं मिरची पीक चालू होईल त्यावेळेस आपल्याला संध्याकाळच्या टायमाला किंवा सकाळच्या टायमाला पाणी द्यायचे, दुपारचं पाणी द्यायचं नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, बाराही महिने आपण आपल्या शेतामध्ये जर मिरचीची लागवड करत असो तर ह्या टिप्स महत्वाच्या आहे, ह्या नक्की फॉलो करा. आणि विशेष म्हणजे उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात आपण ह्या मिरच्यांची लागवड करत असतो ना, तर काय होतं की हाच डेंजर कोकड्या बोकड्या रोग, रसशोषक किडी, पांढरी माशी यांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणे झाला की तुमच्या मिरचीचं उत्पादन घटतं. त्यामुळं तुम्ही वेळच्या वेळी फवारणी करत असाल, खतं औषधं सोडत असाल, पाण्याचं नियोजन करत असाल, हे जे काही ट्रॅप लावत असाल, तर नक्कीच तुम्हाला मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन झालेलं दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.